ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काल सायंकाळी निपाणी येथील भीमनगर विद्यामंदिर शाळेच्या आवारातील पत्र्याचे छत उडून भीमनगरातील अनेक घरांच्यावर पडलं. यामुळे अनेक घरांची पडझड झाली असून मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे भीमनगर परिसरात प्रचंड गोंधळ पाहावयास मिळाला.
सागर तेरणे हे माझे मिस्टर आणि नंदुबाई ह्या सासूबाई.
हं.
आणि
अ, काय अ, काल जो मुसळधार पाऊस झाला, त्याच्या पावसाच्या माध्यमातून तुमचं काय काय नुकसान झालं?
पाऊस जो आला तो अचानक आल्यामुळे आम्हाला काही क्षणात पण काही कळालं नाही, कारण जे काही घडलं ते सगळं डोळ्यांनी बघितलं. शाळेचे जे पत्रे उडले, रॉड उडले, ते समोर येऊन पायात पडले.
हं.
कसा बसा जीव वाचलाय म्हणून नशीब म्हणायचं सगळ्यांचं.
हं.
आणि एकत्र एका जागी उभारून सगळे डोळ्यांनी बघितले. ह्या जागेतनं बघितले की बाजूचं पडतेलं, त्यामुळं पुढं काय करायचं हे पाच मिनिटात सुद्धा आम्हाला काही कळालेलं नाही.
हं. शाळेचा पत्रा घरावर पडल्यामुळे घरात कुणाला नुकसान वगैरे झालं काय? म्हणजे कुणाला लागले वगैरे का?
जीवाचं कुणाचं नुकसान नाही झालेलं, पण जे काय जे घराचं ब- डोळ्यांनी बघितलंय ना पडलेलं, त्या बघत असतानाच तो जो काय त्रास होत होता ना, ते काही क्षणात पण समजत नव्हतं की पुढं काय करायचं याच्या पुढे.
हां. ठीक आहे. आता जे नुकसान झाले त्या नुकसान भरपाईसाठी म्हणजे तुम्ही सरकारकडे काय मागणी वगैरे करताय का? शासनाकडे?
करायला तर लागणारच आहे, कारण जे झाले ते
शाळे खोल्यातनी भरपूर नुकसान झालेलं आहे.
आणि असं काही ते खूप दिवस केलंय आणि नाही, आता ह्या रूमचं केलं हे आठ दिवस पण झालेलं नाही रिव्होल्युशन जे केलंय त्यांनी, तर ते असं असं उद्ध्वस्त झालेलं बघून ते त्रास ते तर होणारच आहे.
हं. अ, कोणत्या अधिका अधिकारी वगैरे कोण भेट केली येऊन?
बरेच जण येऊन जोल्ले मॅडम, सरकार वगैरे येऊन सगळ्यांनी भेट देऊन गेलेले, सगळ्यांनी बघून गेलेलं आहे, सगळ्यांनी सांत्वन पण करून गेलेलं आहे.
हं.
तर पुढे काय होणार आहे ते माहिती नाही.
ठीक आहे.
आमदारांनी काय आश्वासन दिले?
आमदार अजून काही आश्वासन, हां, त्यांनी येऊन धीर दिले फक्त, बघूया म्हटले, कंप्लेंट वर पोहोचवले असं सांगितलं त्यांनी.
विद्युत खांबाने शाळेचा पत्रा घरांच्यावर पडल्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून किरकोळ दुखापती झालेल्या पाहावयाला मिळाल्या. हा वादळी वाऱ्याचा तडाखा इतका भयंकर होता की सुमारे शंभर फूट अंतरावरती शाळेचे लोखंडी छत उडून पडलेले पाहायला मिळाले. ही घटना लोकप्रतिनिधींना समजताच घटनास्थळी भेट दिली व लवकरच शासनाकडे या घटनेचा अहवाल पाठवणार असल्याचे सांगितले.
आणि निपाणी परिसरामध्ये खूप वादळ आणि पाऊस खूप मोठ्या पद्धतीनं झाला आणि रात्री मला वेळानं पहाटे कळालं की असं असं झालंय, खूप नुकसान झालंय म्हणून. तर आज मी इथं निपाणीमध्ये सकाळी साडेनऊ दहा ला म्हणजे इथं उपस्थित राहून जे काही ह्या भागामध्ये नुकसान झालेलं आहे ते सगळं मी आज व्हिजिट केलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेलं आहे, डी सीना देखील मी बोललेलं आहे. आणि जे अधिकारी देखील आता कोड ऑफ कंडक्टमुळे त्यांनी आपल्या बरोबर येत नसतील तरी देखील त्यांनी सर्वे करून घ्यावं आणि त्यांनी देखील सगळीकडे व्हिजिट करावं म्हणून सांगितलं, ते पण करायला लागलेत. तर आज मी इथं भीमनगरमध्ये अ, इथं जे काही अ, विद्या मंदिरचं जे वरचं जे शी शीट होतं ते उचलून इकडं घरांच्या वरती पडून खूप घरं डॅमेज झालेले आहेत. आणि मी आता प्रत्येक कमीत कमी दहा बारा घरं व्हिजिट केलेलं आहे. कुणाला देखील जीवाचं अ, धोका झालेला नाही आहे. अमित म्हणून जे काही आपले इथं युवा आहेत त्यांच्या आईला अ, जरासं हाताला अ, पत्रा लागलेला आहे. इथं एका व्यक्तींना डोक्याला थोडंसं लागलेलं आहे, एकट्यांना पाठीमध्ये थोडंसं दगड इथं पडलेलं आहे. असं छोटं छोटं झालेलं आहे. आणि आपण अ, अधिकाऱ्यांना सांगून त्यांना दवाखाना देखील व्यवस्थितपणे व्हावं असं सांगितलेलं आहे. आणि नक्कीच हे मला वाटते निपाणीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतकं मोठं धोका अ, ह्या वादळामुळं झालेला आहे. आणि नक्कीच मी हे शासनाकडं मी पण नोट करून घेतलं, सगळं रिपोर्टिंग मला संध्याकाळपर्यंत पाहिजे म्हणून सांगितलं. अ, निपाणी सिटी एवढंच नाही, निपाणी ग्रामीणमध्ये देखील टोटली निपाणी तालुकामध्ये जे काही शाळांचं डॅमेज असेल, दवाखान्यांचं डॅमेज असेल, घरांचं डॅमेज असेल, स्कूलचं डॅमेज असेल, काही असलं तर ते एक समरी रिपोर्ट मला पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. आणि नक्कीच हे सरकारकडं अ, ह्याचं जे काही अनुदान नाहीतर ह्याला काय मदत लागते ते आणून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून राहील. परंतु एक मूळ मुद्दा आहे की त्या लोकांना जाऊन समाधान सांगणं हे खूप मोठं आहे. कारण अ, जाऊन धीर दिला तर ती लोकं अजून अ, चांगल्या पद्धतीनं समाधान राहतील आणि जे काही अनुदान त्यांना मिळायचं आहे ते आणून देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्याकडून राहील.
यावेळी निपाणीचे तहसीलदार बेळीगार, नगरसेवक यांनी पाहणी करून शासनाकडे योग्य पद्धतीच्या सूचना देणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.